तर प्रथेप्रमाणे 20 जणांच्या पार्टीतली दोघं जण तयारीला बसलेली. 2023 मध्ये पोरं लय दमलेली, त्यामुळे त्यांच्या आनंदासाठी चार कोंबड्यांनी प्राणांची आहुती दिली. मग तिच्या तुकड्यांच्यावर पातळ फीस आलं लसणाची पेस्ट आणि डरडरीत असं दही ओतलं आणि तिच्या जखमेवर हळद पण लावली आणि बिर्याणी मसाला पसरून टाक म्हणलेला एका जागीच टाकला. मग मी गरम मसाला माझ्या स्वतःच्या हातानं पसरून टाकला आणि वाईज आपल्या धनाजीरावची पावडर बी टाकली. मग काय गिचमुळ गिचमुळ कालिवलं आणि ठेवून दिले. मग तेलुगू हिरो सारखं 95 कांद्यासनी एकट्यानं सपिवलं. यानं 2.5 तासात दोनच टोमॅटो चिरलेलं, त्यामुळे राहिलेलं मिक्सरला यांनी बुक्का उडवून टाकलं. आता भात करायला ठेवला, डायरेक्ट तमालपत्रीचं झाड टाकून. कांदा भाजताना ह्याला वाटा लागली कांद्याची काळजी, म्हणून ह्यानं गदा हलवून कांद्यातलं पाक पाणी काढलं. तर हिनी बॉर्डर क्रॉस करून लढायची तयारी सुरू केली. याला म्हणलं कमी कसं झालं रे? ह्यो म्हणला नाही, शिजले का बघितलं. एकदा कसा जबरदस्त माल तयार झाला की स्लॅबची तयारी. लई मनापासून काम करावं लागते, नाही वर्षभर शिव्या खायला लागतात. त्यामुळे मी अगदी व्यवस्थित कोंबडीला सलामी देऊन शेवटचा थर लावला आणि आपापल्या चपलावर बसून 2023ला श्रद्धांजली वाहिली. आय बाबे, ही कुठल्या ॲनिमलची बिर्याणी आहे? मला पण पाहिजे.